सोयाबीन कापूस अनुदान पाच रुपये या दिवशी येणार शेतकरी खात्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे लाईव त्या मनात अनेक प्रश्न असतील सोयाबीनच्या अनुदानाचं कसं कापसाच्या अनुदानाचं कसं तुम्हाला जरी पाहिजे नसलं तरी कृषी मंत्री म्हणून मला सांगावं लागेल का नाही परवा दिवशी एकवीस तारखेला देशाचे कृषी मंत्री राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्या आप परळी वैद्यनाथाला राज्याच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्याला सुद्धा या ठिकाणी जाहीर पाच दिवसाचं हे प्रदर्शन आहे बीड जिल्ह्यात यापूर्वी कधीच असं कृषी प्रदर्शन झालं नव्हतं आणि त्याच दिवशी कापूस आणि सोयाबीनच्या पाच हजार रुपये जे आपल्याला शेतकऱ्याला हेक्टरी कमाल दोन हेक्टर पर्यंत द्यायचंय त्याच्या पोर्टलच उद्घाटन सुद्धा त्याच कृषी मंत्र्याच्या हस्ते होणार आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपल्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचे पैसे सुद्धा जमा होणार लाडच्या बहिणीची योजना आपल्या सगळ्याला माहिती आहे अनेक जणांच्या खात्यावर पैसे आलेही असतील दोन महिन्याचे आलेत ना जरा जोरात बोलावून आलेत ना आले आले।